खोपोली येथील शिंदे शिवसेनेचे कार्यकर्ते मंगेश काळोखे यांच्या निर्घृण हत्याकांडातील मुख्य संशयित आरोपी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचा प्रवक्ता भरत भगत याला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने अखेर अटक केली आहे. गेल्या 24 दिवसांपासून पोलिसांना गुंगारा देणाऱ्या भगतला रविवारी खालापूर परिसरातून ताब्यात घेण्यात आले. न्यायालयाने त्याला 20 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अटकेच्या भीतीने भरत भगत सतत आपली ठिकाणे बदलत होता. स्वतःची ओळख पटू नये म्हणून त्याने आपली नेहमीची दाढी पूर्णपणे काढून क्लीन शेव केली होती. मात्र तांत्रिक तपास आणि गुप्त बातमीदारांच्या आधारे रायगड स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून त्याला बेड्या ठोकल्या. 26 डिसेंबर रोजी खोपोलीतील गजबजलेल्या ठिकाणी मंगेश काळोखे यांची हत्या करण्यात आली होती. या घटनेमुळे संपूर्ण शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलीस तपासात असे निष्पन्न झाले की काळोखे यांचे राजकीय विरोधक देवकर कुटुंबाने त्यांच्या हत्येसाठी 20 लाख रुपयांची सुपारी दिली होती. या कटात भरत भगत आणि सुधाकर घारे यांचा मुख्य सहभाग असल्याचा आरोप काळोखे कुटुंबाने केला होता. या प्रकरणात मुख्य सूत्रधारांना अटक होत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही, असा इशारा आमदार महेंद्र थोरवे यांनी दिला होता. काळोखे समर्थकांनी पोलीस ठाणे आणि राष्ट्रीय महामार्गावर मोठे आंदोलनही केले होते. भगतच्या अटकेमुळे आता या प्रकरणातील राजकीय धागेदोरे अधिक स्पष्ट होण्याची शक्यता आहे. यापूर्वी पोलिसांनी सुपारी घेणारे ईशा पापा शेख, आदिल मुख्तार शेख आणि खालिद कुरेशी यांच्यासह कटात सहभागी असलेल्या रवींद्र देवकर, उर्मिला देवकर, दर्शन देवकर, धनेश देवकर आणि अन्य साथीदारांना अटक केली आहे. सध्या हे सर्व आरोपी तळोजा कारागृहात न्यायालयीन कोठडीत आहेत. Janoday करिता कॅमेरामन दीपक जगतापसह मनोज कळमकर, खालापूर.